आणि जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं ज्या पद्धतीनं प्रतिकारात्मक कारवाई केली आहे त्यामुळं पाकिस्तान हादरून गेलंय. भारत आणि पाकिस्तान यांच्यात एकोणीसशे साठ पासून लागू असलेला सिंधू जल करार मोदी सरकारनं तात्काळ प्रभावानं स्थगित केलाय. हा निर्णय पाकिस्तानला विनाशाकडे घेऊन जाऊ शकतो. आणि यानंतर लगेचच पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी राष्ट्रीय सुरक्षा परिषदेची एक बैठक बोलावण्याची घोषणा केली. या दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड सैफुल्ला खालिद कसुरी हा मात्र या सगळ्या कारवायांनंतर घाबरलाय. त्यानं स्वतः पुढे येऊन एक निवेदन जारी केलंय. पहलगाम जवळचं बैसरान खोरं भारताचं मिनी स्वित्झर्लंड अशी याची ओळख. मंगळवारी याच निसर्गरम्य परिसरात सत्तावीस जणांनी आपले प्राण गमावले आणि याला कारण ठरलं पाक पुरस्कृत दहशतवाद. अतिरेक्यांनी देशभरातून आलेल्या पर्यटकांना सहज गोळ्या घातल्या. देशभरात संताप उसळला आणि आज बिहारमधल्या एका सभेत बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अतिरेक्यांना पृथ्वीच्या कोणत्याही टोकावरून शोधून काढणारच असा इशारा दिला.
के लोकप्रिय मुख्यमंत्री, यहाँ देश के देश के दुश्मनों ने भारत की आत्मा पर हमला करने का दुस्साहस किया है। मैं बहुत स्पष्ट शब्दों में कहना चाहता हूं, जिन्होंने ये हमला किया है उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी, सजा मिलकर के रहेगी। अब आतंकियों की बची खुची जमीन को भी मिट्टी में मिलाने का समय आ गया है।
पंतप्रधानांनी फक्त हा इशाराच दिला नाही तर त्याआधीच पाच महत्त्वाचे निर्णय घेतले, ज्यातला एक होता सिंधू जलकरार स्थगित करण्याचा निर्णय. हा निर्णय पाकिस्तानमध्ये पाणीबाणी निर्माण करू शकतो, पाकिस्तानला गुडघे टेकायला लावू शकतो. भारताच्या या एकाच निर्णयाचा परिणाम झाला आणि पहलगामच्या हल्ल्याचा मास्टरमाइंड सैफुल्ला खलीद आपल्या बिळातून बाहेर आला.
गुज़श्ता दिनों जम्मू कश्मीर के इलाका पहलगाम में जो हमला हुआ है और सत्ताईस जानों का ज़िया हुआ है, हम इसकी पुरजोर मजम्मत करते हैं। इस हमले की आड़ में हिंदुस्तान के मीडिया ने मुझे मौरद इल्ज़ाम ठहराया, फौरी तौर पर पाकिस्तान पर इल्ज़ाम तराशी की है और गुज़श्ता चौबीस घंटे हिंदुस्तान का मीडिया इल्ज़ाम तराशियों पर उतरा हुआ है, तो ये भी नहायत अफसोसनाक वाक़या है। और अब हिंदुस्तान ने सिंध तास मुआहदे को भी मुस्तरद कर दिया है और मुअत्तल कर दिया है और पाकिस्तान के वो पानियों को रोकना चाहता है और पाकिस्तान की ज़राअत को, पाकिस्तान की सनअत को वो तबाह करना चाहता है। वो एक जंगी दुश्मन है। उसने मकबूजा कश्मीर में भी दस लाख फौज भेज के एक जंग की कैफियत पैदा की हुई है और वो पाकिस्तान के अमन को भी तबाह करना चाहता है।
दोन हजार एकोणीस मध्ये पुलवामा हल्ल्यानंतर काश्मीर खोऱ्यातला हा सगळ्यात मोठा दहशतवादी हल्ला आहे. या हल्ल्याची जबाबदारी लष्कर ए तय्यबाच्या प्रॉक्झी दी रेझिस्टंट फ्रंट म्हणजेच टी आर एफनं स्वीकारली आहे. सैफुल्ला हा जम्मू आणि काश्मीरमधील लष्कर आणि टी आर एफ कारवायांचा मुख्य संचालक आहे. भारतीय यंत्रणांनी फास आवळायला सुरुवात केल्यावर सैफुल्लाची भाषा बदलली.
अगदी न्यूक्लिअर स्ट्राईकपेक्षा देखील भयानक अशा प्रकारचे अस्त्र असणार आहे. पाकिस्तानला याचे दूरगामी मोठे नकारात्मक परिणाम हे सहन करावे लागतील. पाकिस्तानची शेती असेल, पाकिस्तानचे उद्योगधंदे असतील, तिथल्या सर्वसामान्य जनतेचं जीवन असेल, ते ह्या अस्त्रामुळे पूर्णपणे उद्ध्वस्त होणार आहे. मला असं वाटतं की जर पाकिस्तानने दहशतवादाला समर्थन देणं थांबवलं नाही तर भारत ही स्थगिती जी आहे ती पुढे भविष्यामध्ये चालू ठेवेल. कोणताही आंतरराष्ट्रीय करार भारताला या स्थगितीपासून वाचवू शकत नाही. मला असं वाटतं की केंद्र सरकारकडून घेतला गेलेला हा निर्णय अत्यंत स्वागतार्ह असा आहे आणि हा पाकिस्तानला खऱ्या अर्थाने धडा शिकवेल.
एकीकडे भारतीय यंत्रणांनी दहशतवाद्यांना पकडण्यासाठी जोरदार मोहीम सुरू केली आहे, तर दुसरीकडे भारतानं पाकिस्तानवर दबाव वाढवायला सुरुवात केली आहे. भारताच्या या निर्णयांची झळ संपूर्ण पाकिस्तानला बसू शकते आणि म्हणूनच सैफुल्लासारखे दहशतवादी बाहेर येत आहेत. पण प्रश्न फक्त एका सैफुल्लाचा नाहीये, तर हे सैफुल्ला तयार करणाऱ्या पाकिस्तानी यंत्रणांचा आहे. त्यामुळे या सैफुल्लाला तर धडा शिकवाच, पण हे सैफुल्ला तयार करणाऱ्या यंत्रणांनाही ठेचून काढा. Bureau report, N D T V Marathi.